तर तुम्ही पाहू शकता समोर असं विष्णुपद आहे. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा बघा. गुड मॉर्निंग मित्रांनो, तर कसे आहात तुम्ही? I hope तर तुम्ही सर्व मजेत असाल. आपल्या एक पंढरपूरच्या दुसऱ्या पार्टमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो आता सर्वजण उठलं वगैरे, ब्रश वगैरे केला आणि आता आंघोळ करण्यासाठी चाललो आहे विष्णुपदावर. पाहू शकता सर्व मंडळी, नितेश काका बघा आणि ते बाबा आणि काका इथून चालत. तर चला आता आपण डायरेक्ट जाऊया विष्णुपदावर. तर तुम्हाला दाखवतो पुढे काय होतं ते. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता आपल्या बस पण इथे तिन्ही पार्किंग केलेले आहेत आणि सर्व मंडळी इकडे तिकडे सेपरेट झालेले आहे राहण्यासाठी. तर आपण चाललोय बघा. मित्रांनो आंघोळ करण्यासाठी गर्दी बघा इकडे किती आहे. विष्णुपद. तर तुम्ही पाहू शकता समोर असं विष्णुपद आहे. तर तिथे जाऊया आपण आंघोळ करण्यासाठी. बघा किती गर्दी आहे. पाहू शकता किती भाविक आलेले आहेत. मस्त की आंघोळ वगैरे करू. डायरेक्ट आंघोळ करूनच भेटू. आता आपण चाललोय विष्णुपदामध्ये दर्शन घेण्यासाठी. तुम्ही पाहू शकता.
तर मित्रांनो आताच आंघोळ वगैरे करून आलो सर्वजण. आता मस्त की चहा घेण्यासाठी थांबलो. तिथे बसले आपले मंडळी चहा प्यायला, काका पण आहेत. आणि तिथं गेल्या उसरस प्यायला पिंट्या कसा नाही बघा चहा, या तुम्ही पण प्यायला.
A few moments later.
Good morning मित्रांनो. तर आताच सर्वांची तयारी वगैरे झालेली आहे. वाजलेत बघा किती, 11:41 बघा. सर्व मामा ते बसले, काका पण आहे तिथं. आणि इकडे तयारी करताना अजून बघा, तयारी करताना अजून यो आपल्याला चहा आता पिऊ आता चहा. तर या चहा प्यायला घेतला आता. इथे आमच्या आईने म्हणा नाश्ता देते बघा. बघा आमची आई कधीपासून बोलत होती नाश्ता कर नाश्ता कर, पण बरं जरा वेळ थांब. मग आता बोललो की तूच दे. आता देते वेफर वगैरे. मी लागलेलं द्यायला, मामी बोललो तुम्ही बोललो तू नको द्याव, आईच देल, म्हणून आता आई देते बघा. तर मित्रांनो आता सर्वांचं आवरलं वगैरे, नाश्ता वगैरे सर्वांनी केला आणि आता मात्र प्रदक्षिणा मारण्यासाठी चाललोय आम्ही मंदिराकडे. पण पहिले इथं एक भौर घेतात, बघू शकता.
पुंडलिक वरदा पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय, सद्गुरु विष्णुपंत महाराज की जय. ज्ञानोबा माऊली तुकाराम,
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 ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
तर मित्रांनो आता आईने भौर घेतले, तुम्ही बघू शकता.
तर मित्रांनो, अशा प्रकारे भौर आणि मस्तपैकी एक रिंगण पण घेतला. आता आम्ही चाललो आहे प्रदक्षिणा मारण्यासाठी. पाहू शकता सर्व मंडळी.
चला आता नगर प्रदक्षिणा आपल्याला करायची आहे, तरी मोठ्या आनंदाने भक्तिभावाने नगर प्रदक्षिणा करूया.
चला, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
इथं आई आणि दोन आईस आहेत. चला आता जाऊया. तर मित्रांनो, आज आहे देवशयनी आषाढी एकादशी. तुम्हाला व तुमच्या परिवाराला देवशयनी आषाढी एकादशीच्या विठ्ठलमय हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता धर्मशाळेत आपले किती जण राहतात. आम्ही आई आणि बाबाला भेटायला आलतो. बघा किती आले. आमचा नयन दादा बघा. रामकृष्ण हरी. इकडे बघा. बघा मित्रांनो, भजन चालू आहे खाली. ज्ञानोबा माऊली तुकाराम. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता श्री संत तुकाराम महाराजांचं मंदिर.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
आता आपण समोर चाललो आहोत प्रदक्षिणा मारण्यासाठी.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
बघा आपली मंडळी, परी बाबा पुढे आहेत.
तुकाराम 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 तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम.
हा तुकाराम तुकाराम तुकाराम.
समोरच दिंडी पण चाललेली आहे प्रदक्षिणा मारण्यासाठी. एन्जॉय बघा, आनंद बघा तुम्ही. माऊली ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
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 ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली.
तर तुम्ही पाहू शकता आपण आता प्रदक्षिणा मारण्यासाठी चाललोय. आणि मित्रांनो हा पश्चिम द्वार आहे मंदिराचा. बघू शकता किती जण किती भाविक आलेले आहेत.
का वरदा?
जय श्री ज्ञानदेव तुकाराम.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
संत तुकाराम महाराज की जय. चला आता मित्रांनो पुढे जाऊया आता.
ज्ञानेश्वर महाराज.
तर मित्रांनो
थांबा थांबा, जाऊ नका.
बघा आमच्या पहिला कशी कांदा घेतले. आणि मंदिराचा समोरील भाग बघा. तर मित्रांनो प्रदक्षिणा मारून झालेली आहे.
अपेक्षेपेक्षा जास्त गर्दी आहे, तर आपल्याला त्यांना लवकर बाहेर काढावं लागेल, मोटिवेट करावं लागेल.
तुम्ही बघू शकता समोरच मंदिर आहे.
शिट्ट्या मारून बाहेर काढा त्यांना लवकरात लवकर.
आता आपण चंद्रभागेत चाललोय.
पप्पू रोकडे या.
किती भाविक आलेले आहेत चंद्रभागेमध्ये पाहू शकता. बघा
पुंडलिकाचा मंदिर
मंडळी बसलेली आहे चंद्रभागेमध्ये, तुम्ही पाहू शकता. यावर्षी स्वच्छता बघा, बोलू काय या बोलतो सांगतो ना कायला. मित्रांनो यावर्षी खूपच स्वच्छता आहे आणि खूपच सुंदर.
खूप सुंदर.
बोला दोन शब्द.
खरोखर पंढरीमध्ये आनंद वाटतो. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी वारीसाठी आम्ही आलो आहोत आणि आता खरोखर जवळजवळ आम्हाला 1.5 तास लागला दिंडी प्रदक्षिणेला आणि खूप गर्दी भरपूर होती मंदिराजवळ. तसंच पोलिसांचा संरक्षण सुद्धा तितकाच मोठा होता आणि खरोखर स्वच्छता भरपूर खूप सुंदर आहे आणि आम्हाला खूप आनंद वाटला दिंडी प्रदक्षिणेला.
स्वच्छता
रामकृष्ण
रामकृष्ण हरी. पाहू शकता.
बोलता का आम्हाला?
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता फायनली दसोका पण भेटलेले आहे. खूप वेळ मॅप वगैरे बघत होतो, शोधत होतो, राज फोन झालं पण इकडे रेंज बिंजचा लय प्रॉब्लेम आहे. फोन उचलल्यावर आवाजच नव्हता येत. कसं बघा कवा आला हो का आपल्या सोबत बघा मनीष पण आहे. संत श्रेष्ठ श्री सोपान काका महाराजांची पालखी रथ आहे बघा. गुड इव्हनिंग मित्रांनो. तर आलेलो दसोकाचे रूम बघायला. तर वाजले बघा 3:39. बाबा भेटतात. बाबा बघा, आणि बाबा इथे राहतात, आत्या पण आहे. तर आता आपण जाऊया. हे बघा पाड्याचे बाबा पण आलेत. बाबा रामकृष्ण हरी. आणि दसोका पण आले बघा.
अरे राम.
तर मित्रांनो आई पण आले, बघू शकता. काल आई. तर आता आपण जाऊया. थांबले आपल्याला मनीष कधीपासून. तर मित्रांनो चाललेलो घरी. तर आता भेटले, बघू शकता हरिओम.
नमस्कार, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. तर मित्रांनो आता चाललोय रूमवर. इकडे सर्वांना भेटून वगैरे झालं. आता लावले मॅप, पाहू शकता. अजून अर्धा किलोमीटर आहे. तर चाललोय चालत चालत. सर्वजण गेले रूमवर, आता आपण एकटे होतो फक्त.
तर मित्रांनो, आताच थोडा वेळ पहिले आलो आणि जरासं बसलो, आराम करत होतो. 47 बघा, इथं नाश्ता करायला घेतलेली आहे, पाहू शकता सर्व मंडळी बसलेली आहे नाश्ता करण्यासाठी. तर मित्रांनो, आता आपण पण जाऊया, नाश्ता करूया, बघूया काय काय तुम्हाला दाखवतो बघा. तर मित्रांनो, या भाकर आणि आमटी खायला सर्वजण बसले बघा. या आता आपण पण खाऊया आता. तर मित्रांनो, बघू शकता वाजलेत किती. सर्वांनी नाश्ता वगैरे केले आणि सर्वजण झोपलेले आहेत आता. मित्रांनो, व्हिडिओ कशी वाटली? आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जर आपल्या चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye public.